हॅलो मित्रमैत्रिणींनो, Home Made Recipe या चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण गावरान चटणी बनवणार आहोत, ते पण कांद्याची. हे बघा, कांदे दोन ते तीन मी चिरून घेतलेले आहे. लाल असो किंवा पा पांढरा असो कांदा तुम्ही कोणताही घेऊ शकता. तर गावाकडल्या पद्धतीनुसार मी छान अशी चटणी बनवणार आहे. तर त्यासाठी हे बघा, थोडे कच्चे शेंगदाणे आहे, जिरं आणि पाच ते सहा पाकळ्या लसणाच्या आहे, पाच ते सहा हिरवी मिरची आणि असं खूप सारे देठ असलेला सांबार पण आहे. आणि हे आता आपण पाट्यावर वाटणार आहोत आणि कच् कच्चे शेंगदाणे वाटून घ्यायचे आहे. नंतर हा हा हे वालं साहित्य आपल्याला वाटून घ्यायचं आहे आणि तव्यावर छान आपल्याला kandyachi chatni बनवणार आहे. तर तुम्ही खूप प्रकारची kandyachi chatni बघितली असेल, पण ही गावरान पद्धतीने बघा आणि नक्की ट्राय करा. चला तर आपण आता करायला घेऊ. हे बघा, आपण पाट्यावर वाटणार आहोत शेंगदाणे. पाटा छान स्वच्छ धुवून याला पुसून घेतलेला आहे. तर आपण शेंगदाणे वाटून घ्यायचे आहे आणि खूप बारीक नाही वाटायचं आहे, असं जाडसरच वाटून घ्यायचं आहे. वाटून घेते मी हे सगळं. हे बघा, अशा प्रकारे आपण वाटून घेतलेला आहे जाडसर, असं खूप बारीक नाही जाडा करायचं आहे आपल्याला. तर मी हे काढून घेते. आता आपल्याला मिरची, सांबार आणि लसण जिरं वाटून घ्यायचं आहे. यामध्ये थोडं मीठ पण टाकून घेते मी. हे बघा, मीठ पण यामध्येच टाकून घ्यायचं आहे आणि नंतर असं वाटून घ्यायचं आहे. हे बघा, असं जाडसर वाटून घेतलेलं आहे मी. हे बघा, आणि खूप सुंदर सेंट येत आहे मिरची लसणचा. तर आता आपण चटणी बनवायला घेऊ कांद्याची. तर तावा ठेवलेला आहे आणि आता आपण कांदे टाकायचे आहे तव्यामध्ये. थोडी वेगळी आहे पद्धत kandyachi chatni बनवण्याची. आता याला असं परतून घ्यायचं आणि एक चमच तेल टाकायचं. असं तेल टाकत टाकत आपल्याला चटणी बनवायची आहे. आणि गावी असे खूप जास्त बनवते या पद्धतीने. हे बघा, आपले कांदे आता छान असे लाल पडलेले आहे. तर आपण या कांद्याला साईडला ठेवायचं आहे. असं साईडला ठेवून आता आपलं वाटण टाकायचं आहे यामध्ये.
थोडं तेल टाकायचं आहे आणि आता आपण पाट्यावर वाटलेलं हिरवी मिरचीचं वाटण टाकायचं आहे. आणि याला असं परतून घ्यायचं आणि मीठ पण यामध्ये होतं. तर आता मिक्स करून घेऊ आपण हे सर्व कांदे आणि वाटण. खूप छान वाटते. गॅस थोडा स्लो करून द्यायचा आहे, आता स्लो गॅसवर करायचं आहे. आणि आणखी थोडं तव्याला लागत आहे तर थोडं आपण तेल यामध्ये टाकायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं. खूप सुंदर सेंट सुटलेला आहे आपल्या चटणीचा. या पद्धतीने नक्की ट्राय करा. उन्हाळ्यामध्ये तोंडी लावायला छान वाटते, भाकरीसोबत चपातीसोबत खायला पण छान वाटते. दोन मिनिट मी परतून घेतली. आता यामध्ये आपण असं शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे, खूप जास्त नाही टाकायचं आहे. छान फ्लेवर आणि छान टेस्टी वाटते शेंगदाण्याच्या कुटनं. कच्चेच ठेवायचे आहे शेंगदाणे वाटायच्या वेळेस. आणि हे बघा असं परतून घ्यायचं, खूप सुंदर वास येत आहे. हे बघा शेंगदाण्याचा कूट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, मी थोडा कमीच टाकला. हे बघा, आणि आता आपली kandyachi chatni तयार पण आहे. नक्की ट्राय करा या पद्धतीनुसार. आणि चटणी बनवण्याची पद्धत पण थोडी वेगवेगळी असते, तर माझी पद्धत ही होती. तर कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ट्राय पण नक्की करा अशी चटणी. आणि आता आपली चटणी तयार पण आहे. हे बघा छान तयार झालेली आहे. आणि खूप असं शिजू नाही द्यायचं आहे, थोडंसं कच्चेपणा ठेवायचंच आहे, कारण आपल्याला तोंडी लावायला बनवायची आहे ना चटणी. तर खूप सुंदर छान वाटते. तर झाली आहे आता आपली रेसिपी. मी गॅस बंद करते. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशाच गावाकडच्या रेसिपीसोबत, छान छान रेसिपीसोबत. Thank you.